हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल आणि मूळ म्हणजे दिवाळी मस्त एन्जॉय केली असेल. आता दिवाळी संपून थोडे दिवस झालेत तरी पण आहे ना दिवाळीचे फटाक्याचे काय आवाज कमी होत नाहीत. जोपर्यंत आहे ना तुळशी विवाह होत नाही तोपर्यंत काय होणार नाही. आणि याच्याचमुळं आहे ना मला आहे ना व्हॉइस ओव्हर नंतर करावं लागलं, कारण आवाज एवढा होता. जेव्हा पाडवा होता त्या दिवशी हे शूट केलं होतं आणि पाडव्या दिवशी तुम्ही समजू शकता किती आवाज असतील फटाक्याचे, आत्ताच एवढे आहेत. तर माझं हे मेन गेट आहे. तर छान म्हणजे दिवाळी होती तर मी छान आकाशी कंदील लावला होता, छान दरवाजालाही सुशोभित केलं होतं. तर मेन गेटमधनं आत सेफ्टी डोअर हे आहेत आम्हाला आणि आतला एक मेन डोअर. तर असं आतून आतमध्ये गेल्यानंतर माझा हॉल आहे आणि आम्ही पुण्यात राहतो आणि पुण्यातील हे माझं छोटंसं घर आहे. छोटंसं म्हणण्यापेक्षा आहे छान, 1 BHK आहे हे घर माझं. आणि हॉल माझा तसा बऱ्यापैकी मोठा आहे, एवढाही छोटा नाही, पण पसारा जास्त असल्यामुळे ते घर आता माझ्यासाठी छोटंच वाटतं मला, कारण माझा ऑलरेडी पसारा खूपच जास्त झाला आहे. आणि असं सजवलं होतं कारण दिवाळी आहे, मला थोडंसं असं सजवलेलं छान वाटतं. आणि ह्या आवाजामुळंच मी व्हॉइस ओव्हर केले सध्याला. तर आहे ना इकडं TV ठेवला आहे, एका साईडला मी गणपतीच्या अशा छोट्या फ्रेम मिशोवरूनच मागवल्या आहेत, ह्या छान लावल्या आहेत. असं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आता हे घर आमचं तर म्हणजे नाही का एवढं सुशोभित नाही मी केलं, कारण त्याच्या मागेही काय अशी कारणं आहेत की तुम्हाला पुढं कळेलच. तुम्ही जसे जसे व्हिडिओ बघाल तर मी काय एवढं हे केलं नाही. इथं श्री झोपला आहे आणि इथं छोटासा बेडही टाकला आहे, कारण आहे ना जास्त माणसं कोणी आलं तर मग बसण्यासाठी कमी पडतं मग सोफा, त्यामुळं मग तो कम्फर्टेबल असतो. त्यामुळं मग आणि आमचं बऱ्यापैकी आहे ना बेडरूममध्ये फक्त झोपणं होतं आणि बऱ्यापैकी म्हणजे दिवसभर आम्ही इकडंच असतो, त्यामुळे ना बसण्या उठण्यासाठी लागतं आम्हाला, म्हणून आम्ही छोटा बेड टाकला आहे. आणि इथून आहे ना गॅलरी आहे, गॅलरीच्या समोरच मी असं तुळशी वृंदावन दोन ठेवले आहेत, तुळशी काढण्यासाठी अशी रांगोळी आहे. आणि पुढचा आहे ना व्हिडिओ माझ्या डिलीट झाला, त्यामुळं मग मी तुम्हाला तुम्ही ऑलरेडी बघितलं आहे. तर तिथं गॅलरीच आहे आणि त्यानंतर पॅचेस आहे. ह्या पॅचमध्ये आहे ना मी एका साईडला आहे ना टॉयलेट बाथरूम आहे आणि एका साईडला बाथरूम आपलं आंघोळीचं बाथरूम असं आहे. एकीकडे बेसिन आहे आणि तिथंच आहे ना मी वॉशिंग मशीनही ठेवली आहे. आणि ह्या जागेचा मी बरोबर उपयोग केला आहे. त्यामुळं मला वॉशिंग मशीनसाठी गॅलरीत असं हे करता नाही, कारण आपण पॅचमध्ये असं हे काहीच करत नव्हतो. आणि पाण्याचं म्हणजे नळ काढलेला नव्हता बाथरूममध्ये, म्हणून मग मला तिथेच ठेवावं लागले. आणि पॅचमधून आतमध्ये गेलं ना, हे माझं किचन आहे. किचनच्या सुरुवातीलाच मी आहे ना, किचन आता माझं मोठं आहे पण पसारा जास्त असल्यामुळे ना ते छोटंच वाटणार आहे, कारण एवढा पसारा भरलेला आहे मी. आणि बऱ्यापैकी गोष्टी आहे ना मला लग्नामध्येच मिळालेल्या आहेत, त्या मोठ्या आहेत त्या. आणि इथं माझं असं छोटंसं किचन आहे. तर किचन पूर्व पश्चिमच आहे. तर आता पाडवा आहे तर चांगलं गॅसची पूजा केली आहे. आणि माझा एल शेप नाही आहे, साधं आपलं किचन नोटा आहे. आणि वरच्या साईडला लेंटर होतं, तर त्याला मी दरवाजे बसवून घेतले, तर त्याच्यामध्ये भरपूर असं सामान बसतं माझं. आणि एका साईडला वॉलपेपर लावून घेतला की घरामध्ये असं ग्रीनरी छान वाटावी म्हणून मी वॉलपेपर वापरला, कारण किचनमध्ये असंही कितीही आपण केलं तर चिकट होतं, त्यामुळं मग मी असं वॉलपेपर लावून घेतला आहे. किचनच्या समोरच आहे ना कोपऱ्यामध्ये पूर्व पश्चिम असंच माझं हे देवघर आहे. तर ते कोपऱ्यात ठेवले, कारण दिशा माझी चुकली आहे. जिथं बेसिन किचनचं आहे तिथं देवघराला जागा ठेवायची होती, पण आम्ही जेव्हा आहे ना हे घर घेतलं तेव्हा आहे ना ते ऑलरेडी केलेलं होतं, त्यामुळं मग आम्ही जास्त हे नाही करत बसलो. तर त्यामुळं फक्त की देवघराचा प्रॉब्लेम आहे, नाही तर दुसरं माझं सगळं वास्तुशास्त्रानुसार आहे. तर त्यामुळं मग ब्राह्मण काका म्हणले तुम्ही इथेही ठेवू शकता, म्हणून मग आम्ही इथं ठेवलं. फक्त ते छान म्हणजे नाही का काही मला असं वाटत नाही, छान वाटतं तिथं ठेवल्यावरही. तर किचनमध्ये कोपऱ्यात ठेवलं आहे मी हे देवघर. आणि देवघरासाठी मी खाली एक बॉक्स घेतला आहे आणि देवघराचं सगळं सामान माझं या बॉक्समध्ये बसतं, त्यामुळं इकडं तिकडं असं काय मी ठेवत नाही. आणि आता दिवाळी आहे तर काही काही लागणाऱ्या गोष्टी असतात, तर ते मी प्रत्येक वेळेस आतमध्ये ठेवायचं काढायचं, त्यामुळं मग जे लागतं तर ते एक कळशी आहे ते ती बाहेरच ठेवली आहे. आणि हे किचन खाली मी आहे ना ट्रॉल्या करून घेतल्या आहेत. बेसिन खालच्या ट्रॉलीमध्ये रांगोळ्या, आपले साबण, सगळं डिटर्जंट असं असतं. आणि ह्या ट्रॉल्यामध्ये माझं सगळं सामान बसतं, कारण 9 ट्रॉल्या आहेत, एक उभी आहे, त्यामुळं माझं भांडे सगळे त्याच्यात बसतात. आणि किचनच्या समोर माझं एक फ्रीज आहे, मोठा फ्रीज आहे डबल डोअरचा, आणि त्याच्या शेजारी डायनिंग टेबल आहे. तर डायनिंग टेबल आहे ना तो डायनिंग टेबल म्हणून यूज होत नाही, फक्त टेबल म्हणून यूज होतं. त्याच्यावर सगळं सामानच असतं माझं. आम्ही कधी यूज केलं नाही की डायनिंग टेबल जेवलोय असं झालं नाही, त्यामुळं मग. आणि आता दिवाळी आहे समजून घ्या, थोडासा तर राडा असणार. आणि देवघरातील थोडंसं ज्या वस्तू लागणार आहेत ते मी तिथंच ठेवले आहेत.
तर असं आहे माझं किचन. आणि किचनमधून बाहेर आलं ना, पॅचमध्ये येतं आणि नंतर आहे ना बेडरूममध्ये जातं. बेडरूममध्ये माझे बेडरूम ही बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे एवढीही मोठी नाही, पण पसाऱ्यामुळं तेही तसंच होतं. तर बेड माझा मोठा आहे, आम्ही चौघं आरामात झोपतो, इतका मोठा बेड आहे आमचा. क्वीन साईजचा बेड आहे आणि दरवाजाच्या लेफ्ट साईडलाच आम्ही बेड ठेवला आहे, कारण दुसरा ठेवायचं म्हटलं तर जागेचा प्रॉब्लेम येत होता, कारण बेड मोठा होता. बेडच्या दोन्ही साईडला आहे ना आम्ही हे आहे ना वॉर्डरोब करून घेतले, कारण आहे ना तिथं आहे ना पेस रिकामी होती आणि त्याचा उपयोग आपण काहीच म्हणून करू शकत नव्हतो. त्यामुळं तर तिथं आम्ही असे छोटे छोटे कपाट करून घेतले. आणि खिडकीतून, आता मी खिडकी उघडली नाही, पण आम्हाला एवढी हवा येते, त्यामुळे ना आम्हाला फॅन न कूलर काही लावण्याची गरज पडत नाही दिवसभर. उन्हाळ्यात तर वेगळी गोष्ट आहे, पण असं आम्हाला इतकी हवा येते की आमचे दरवाजे वाजतात, त्यामुळं आम्हाला फॅन लावायची कधीच गरज पडत नाही. इथं माझी मशीन आहे. मी स्वतःचे कामं स्वतः करायला हे करते, त्यामुळं मग मशीन घेतली आहे. इथं आहे ना माझ्या मुलाचा स्टडी टेबल आहे, तो इथं बसूनच त्याचा अभ्यास करतो. आणि त्याच्याच समोर एक गाडी ठेवली, तर ही गाडी श्रीची आहे. तर आता लहान मुलं आहेत म्हटल्यावर अशा गाड्या खूप घरात आहे ना राडा करतात ते. तर ही गाडी त्याला सारखी खेळायला लागते, म्हणून मग इथंच ठेवली आहे. हे आहे माझं कपाट. त्या दोन साईडला कपाटमध्ये ड्रेसिंग टेबल असं आहे. तर त्याच्यावर आहे ना मी माझ्या बॅगा, मोठे टेडी आणि काय सामान असं डेकोरेशनचं ते सामान, तसं माझ्या बेडमध्ये भरपूर सामान बसतं, तरी पण आहे ना थोडं थोडंसं तरी वरती ठेवलंच गेलं आहे माझं, कारण सामान सगळंच काही बसत नाही. आणि जे मशीन आहे, मशीनच्या तिथं माझं आता दिवाळी आहे, ब्लाऊजचं काम आहे, तर ते सामान तिथं ठेवलं आहे. आणि त्या कपाटाच्या शेजारी मी कूलर ठेवला आहे. आणि वरती आहे ना माझ्याकडे ही छानशी राधाकृष्णाची मूर्ती आहे. प्रत्येकजण म्हणायचं की बेडरूममध्ये राधाकृष्णाची मूर्ती लावावी, मूर्ती असावी, सॉरी, फ्रेम असावी. फ्रेम लावायचं तर दक्षिण उत्तर होत होती, म्हणून मग आम्ही पूर्व पश्चिम अशी राधाकृष्णाची मूर्ती ठेवली आहे. आणि खूप जुनी आहे पण खूप छान आहे, मला खूप आवडते, त्यामुळं मी अशी वरती ठेवली आहे. आणि इथं कूलर ठेवला आहे. तर ते काय, पुण्यातील हे घर माझं 650 स्क्वेअर फूटचं आहे आणि छान एरियामध्ये आहे. आता तुम्हाला एरिया मी नाही सांगणार, पण छान एरियामध्ये आहे आणि सगळी फॅसिलिटी आहे. म्हणजे पाणी हे 24 तास आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळं आम्ही घेतलं होतं. आणि पण कसं असतं, थोडं वेगवेगळं करायचं असतं, पण इतक्या दिवस आम्ही इथं राहतो. खूप छान असं वातावरण आहे, हवा खूप छान आहे, त्यामुळं माझं घरही असं फ्रेश वाटतं. तर असं छान घर आहे. घर तुम्हाला कसं वाटलं माझं ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.